डोंगराळ येथील लहान बालिकेवर अत्याचार व तिचा निर्दयी खून प्रकरणातील दोषी आरोपीस दुर्मिळातील दुर्मिळ म्हणजे रेअरेस्ट ऑफ the rare घटना मानून चोवीस तासाच्या आत खटला पूर्ण करून तातडीने आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी शासनाने विशेष पावलं त्वरित उचलण्यासाठी सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष उमेश बुराडे यांच्या नेतृत्वाखाली आज मालेगाव येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ लाक्षणिक उपोषण सुरू झाले. यात सर्व पदाधिकारी सहित मालेगाव येथील संपूर्ण सराफ व्यापारी त्याचबरोबर सुवर्णकार समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी त्यांनी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांना निवेदन दिले. तसेच मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू यांनी देखील उपोषणस्थळी जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांचे म्हणणे ऐकून त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी काय बोलले कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विशाल वेद पाठक, बघा सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आरोपीला फाशी, चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय.
आणि जे काही आहेत ज्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये चांगला होल्ड आहे त्यांना पण आम्ही दाखवले आणि जे जे त्यांचे पॉईंट होते की हे पॉईंट कव्हर करून घ्या, हे पॉईंट कव्हर करून घ्या, ते आम्ही सर्व पॉईंट आता कव्हर करून घेतले आहे. ठीक आहे. आणि हे पीसी कधी संपली की मी चार्जशीट कोर्टामध्ये टाकणार आहे. ठीक आहे. आणि त्यांनी जसं सांगताय मी हे पद्धत व्हिडिओ साहेबांना लिहिणार आहे. सर, हे संवेदनशील मुद्दा आहे. ठीक आहे. हे मालेगाव तालुक्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. तर तुम्ही पूर्ण महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी.
नुसतं मालेगावच नाहीये सर, संपूर्ण देशासाठी. कारण की देशामध्ये म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये एकतीस एकतीस देशांमध्ये ह्या गोष्टीचं गांभीर्य राखून फाशीची शिक्षेची तरतूद आहे एकतीस देशांमध्ये.
अनेक चिमुरडे मारले गेले सर.
भारतामध्ये निर्भयाच्या घटनेनंतर अनेक गोष्टी अगदी बरोबर.
मी पण नव्हतो. हां, ठीक आहे ना. माझं तर काम तपासाचं आहे आणि माझी तपास संपली आहे. मी आज पी सी मागितली आहे, मला एक तारीखपर्यंत पी सी भेटली. ठीक आहे. तर एक तारीख संपली की मी कोर्टामध्ये चार्जशीट पाठवणार आहे. तुम्हाला माहिती आहे की या केसमध्ये डायरेक्ट सी एम साहेबांनी पत्र लिहिलं आहे कोर्टातला की फास्ट ट्रॅकमध्ये हे केस चालू करा आणि जे वरिष्ठ सरकारी वकील आहेत त्यांची पण नेमणुकीचे कागदपत्र झालेले आहेत.
बर
आता ते आमच्याकडून ते सी सी नंबर मागतायत, कोर्ट केस नंबर द्या. ठीक आहे.
बरोबर.
आपण चार्जशीट कोर्टामध्ये टाकली, सी सी नंबर तुम्हाला भेटला तर आम्ही त्यांची नियुक्ती करून टाकू.
एक सी सी नंबर कोण बरोबर.
ठीक आहे ना. आता ही आमची स्टेज आहे, तुम्ही सहकार्य करा, वकील माझी विनंती आहे. ठीक आहे. आमच्याकडे अजून एक केस आलेला आहे पॉक्सोचा, त्याची पण तपास आम्ही करतोय. ठीक आहे.
होय, कारण ही घटना घडून दहा दिवस झाले नाही तोपर्यंत दुसरी एक घटना घडते.
आणि
म्हणजे हे निदान.
ह्या तरी स्पॉटला, ह्या ज्युरिडिक्शनला अशा पद्धतीचं एक चपराक बसणारं उदाहरण शिक्षेचं हवंच आहे. आपण देखील करताल म्हणजे आम्हाला तेवढा विश्वास आहे, म्हणजे कारण की आज पोलीस आहेत म्हणून आज समाजामध्ये शांती सुख नांदतंय. आणि आपल्याकडून आज सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य व सकल सराफ सुवर्णकार व संलग्न संस्था आणि व्यावसायिक यांच्या वतीनं आणि मालेगाव शहर किंवा महाराष्ट्रामधील अनेक इतर म्हणजे अनेक जनसामान्यांतर्फे आज मेहरबान अप्पर जिल्हाधिकारी साहेब मालेगाव जिल्हा नाशिक यांच्यामार्फत मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही आज निवेदन देतोय की मौजे डोंगराळे तालुका मालेगाव येथील यज्ञा दुसाने हिच्यावरती अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केला आणि अशा आरोपीला आपल्या तपास यंत्रणेने अटकेत घेतल्याच्या नंतर आज दहा दिवस उलटून देखील त्याला मागणीप्रमाणे फाशीची शिक्षा देण्यात आलेली नाही आहे. आज वास्तविक पाहता त्याचं जसं तशा प्रकारे कन्फेशन आहे, तशा प्रकारे पुरावे आहेत, डिस्कवरी पंचनामा आहे, अशा सगळ्या गोष्टी असताना देखील अशा आरोपींना तात्काळ शिक्षा दिली जात नाही. म्हणून या खटल्यामध्ये यज्ञा दुसानेची केस ही रेज रेअरेस्ट म्हणून केस संबोधण्यात यावी आणि त्या केसमध्ये यज्ञा दुसानेच्या खटल्यामध्ये विशेष सरकारी विधिज्ञ श्री उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करण्यात यावी, खटला जलद गतीने चालवण्यात यावा आणि आरोपीस येत्या चोवीस तासाच्या आत फाशीची म्हणजे मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात यावी, जेणेकरून आज भारतामध्ये पॉस्कोसारख्या कायद्याच्या अंतर्गत अनेक घटनांचे खटले चालले, परंतु अशा खटल्यांमध्ये काही आपल्या न्यायपालिकेतील अनेक कोर्टांनी एक असे उदाहरण करून दिलेले आहे. त्यापैकी काही उदाहरणे बिहारचे असतील किंवा आपल्या
राजस्थान.
राजस्थानमधील घटना असेल, अशा केसेसमध्ये कोर्टाने एक देशासमोर नाहीच तर सकल विश्वासमोर एक उदाहरण करून दिलं आहे की अशा केसमध्ये तात्काळमध्ये तात्काळ शिक्षा आरोपीला देण्यात यावी, म्हणजे मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी. म्हणजे अशा प्रकारचे निकाल जर का इतर देशांमध्ये घडत असतील, इतर राज्यांमध्ये घडत असतील, तर महाराष्ट्रामध्ये एका पाठोपाठ अनेक घटना घडत असताना देखील आपण गप का बसायचं? आज यज्ञा दुसानेची केस घडल्याच्या नंतर आज दहा दिवस होऊन गेले. एक दुसरी घटना आज आम्हाला समजते की अशा स्वरूपाची एक बलात्काराची घटना घडली आहे. म्हणजे ही किती निंदनीय घटना आहे, कारण की एका पाठोपाठ जर का अशा घटना घडत गेल्या तर आज समाजातील <clears throat> लेकरं बाळं, मुली, युवती यांचं संरक्षणाचा फार मोठा गंभीर प्रश्न समाजासमोर उद्भवणार आहे. म्हणून आज सराफ सुवर्णकार संरक्षण समितीमार्फत येथील जनतेच्या मार्फत आम्ही ही केस म्हणजे एक रेअरेस्ट ऑफ the rarest घटना मानून चोवीस तासाच्या आत खटला पूर्ण करून तातडीने फाशीची शिक्षा आरोपीला देण्यात यावी.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
तसेच आज सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष श्री उमेशजी बोराडे हे आज एक लाक्षणिक उपोषणसाठी अ, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहेत की त्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी हे असणार आहे की यज्ञा दुसानेची अशी दुसरी घटना भारतामध्येच घडू नये, ही शेवटची घटना असावी. याच्यामागचा अ, म्हणजे ही गोष्ट म्हणण्याचा उद्देश एकच आहे की यज्ञा दुसानेची यज्ञा शक्ती कायदा म्हणून अ, नव्याने उदयास यावा, जेणेकरून ह्या घटनेमध्ये आरोपीला भर चौकामध्ये फाशी शिक्षा देण्यात यावी आणि अशा शिक्षेचा सबक संपूर्ण भारतातील जनतेने घ्यावा. अशा प्रकारे घटना भारतामध्ये वा- नंतर घडू नये. आणि
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.